रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आलेलो आहोत आम्ही कांदा काटायला. तर हा बघा, आमचा कांदा काटून झालेले आहेत आणि ह्या आहेत आमच्या राजश्रीताई. आज आमच्या शेतात मला वाटते पहिल्यांदाच आले असतील. आणि ह्या आरडे काकी आहेत, ह्या मंडू आत्या आहेत आणि ह्या आमच्या सासूबाई आता झोपल्यात. ही सुनीता,
मी नवीनच आले.
हे आमचे परसू दादा आहेत, कांदे उचलायला आलेले. आज महिला दिन आहे. राजश्री, तुला माहिती आहे का महिला दिन म्हणजे काय?
माहिती आहे.
माहिती आहे ना? काय असतं, काय असतं ते माहित नाही. माहिती आहे ते का महिला दिन म्हणजे काय?
मला बसा ना, मला माहित तुम्हाला माहिती, मला विचारा.
हां, उठून बसा मग. बसा उठून.
तुम्ही बसा.
ती व्हिडिओ झोपल्याला चांगलं येत नाही.
तुम्ही बसून सांगा काय असतं ते महिला दिन.
मला काही येतो माती नाही.
आता मला माहिती.
आपल्या महिला ह्या आपली नाहीत, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सर्व महिला काम करतात. त्याच्यासाठी एक दिवस महिलांचा असं ठेवलेला असतो. तर आज आहे महिला दिन.
बरं.
तर होम मिनिस्टरचे आयोजक आहेत, तर त्यांना माझी विनंती आहे की एक दिवस होम मिनिस्टर असा शेताच्या बांधावर देखील येऊ येऊ द्यावा आणि शेतातील ह्या आमच्या राजश्रीताईसारख्या ज्या महिला आहेत त्यांनी देखील होम मिनिस्टरमध्ये भाग घेतला जावा. काय वाटतं, होम मिनिस्टर शेतात यावा का?
हो.
तू भाग घेशील का मग? तर आत्या, आज महिला दिन आहे, तर आम्ही काय तुम्हाला जास्त देऊ शकत नाही.
नाही, आम्हाला नगर पटत बी नाही आम्हाला ते.
पटत बी नाही ना? हां, फक्त एक चॉकलेट आम्ही तुम्हाला देऊ शकतो. तर एवढे चॉकलेट घ्या आणि तोंड गोड करा.
तोंडात काय घालणार नाही, मी हातातच घेणार.
आरडे काकी, तुम्हाला घ्या.
मला असणार पटत ते आपल्याला कसं.
आत्या, तुम्हाला कसलं पटतंय पटतंय ती नंतर ना आणू आपण.
आम्हाला गारी गारी आणू.
गारी गारी आणू. गारी गारी उन्हात येस तोपर्यंत राहिले असते का?
लेमन गोळ्या बरं पडतं, ते नाही पटत मला.
वुमन डे मध्ये तुम्हाला पण एक चॉकलेट धरावं.
त्यांना कांदा वाहू
राजश्री, तू भाग घेशील ना?
घेशील ना.
तर सांगूयात ना आपण सर्वांना होम मिनिस्टर शेतावर येऊ द्यात म्हणून.
हा हा.
आणि सकाळी जेव्हा मी चॉकलेट घेण्यासाठी गेले होते तर 15 रुपयाच्या चॉकलेट मी घेतल्या आणि वुमन डे असल्यामुळं त्यांनी मला 2 रुपयाच्या चॉकलेट फुकट दिल्या आणि परत 5 रुपये देखील परत दिले. तर अशा रीतीने माझाही सकाळ सकाळ वुमन डे साजरा झाला. धन्यवाद.